Hi friends, today we are going to read page number 20. Lesson name String of Action, Standard 3, Unit 2. At the end of this video, create meaningful words from the letters and enter the answer in the chat box. Strings of Action, कृतींचे शृंखला. Look the picture, चित्र पहा. Name the action, कृतीचे नाव सांगा. Reading, वाचणे. रायटिंग, लिहिणे. ईटिंग, खाणे. वॉशिंग हँड्स, हात धुणे. ड्रिंकिंग टी, चहा पिणे. स्लीपिंग, झोपणे. रनिंग, धावणे. जम्पिंग, उडी मारणे. वॉकिंग, चालणे. सिंगिंग, गाणे म्हणणे. डान्सिंग, नृत्य करणे. स्वीपिंग the floor, जमिनीची साफसफाई करणे. क्लोजिंग the door, दरवाजा बंद करणे. क्लाइम्बिंग अ ट्री, झाडावर चढणे. क्राईंग, रडणे. स्माइलिंग, स्मित करणे. वेविंग, हात हलवणे. रायडिंग अ हॉर्स, घोडदौड करणे. लाफिंग, हसणे. ड्रायव्हिंग अ कार, मोटरगाडी चालवणे. Create meaningful words from letters R G I A T E N. Second letters are I Y R C N G. Thanks for watching this video.